भाजपने गेल्या वेळेस अच्छे दिन आने वाले असे म्हणले होते, आलेत का ते दिवस?
काय आपल्याला आठवत नाही.
प्रत्येक गोष्टी कमतीचा, शेतकऱ्याला मालाला भाव नाही कुठलाच, कुठलं काम वेळेवर होत नाही, नुसतं आश्वासन नाही ती, बाकीचं काहीच नाही.
नेत्यावर कुठला विश्वास नाही, नेत्यावर कुठला विश्वास नाही, नेते विश्वासात पात्रच नाही, पात्रच नाही.
पक्षाचं काय नाही, बॅलेट पेपरवर मतदान व्हावं ही आमची मागणी आहे.
शेतकरी जगला काय, शेतकरी मेला काय, त्यांना त्यांचे सुख दुःख नाही.
मग दोन
म्हणून म्हणून त्यांच्यावर सर्वसामान्य लोकांचा विश्वास नाही.
देशात निवडणुकीचा माहोल चालू झालेला आहे आणि त्या दृष्टीने जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्या सभा, संमेलनं आणि बैठका, मिटिंगा जोरदार सुरू आहेत. परंतु गेल्या वेळेस भाजपने अच्छे दिनचा नारा दिला होता, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्लोगन देखील वापरल्या होत्या. आपल्यासोबत काही मतदार आहेत, नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणूयात. भाजपने गेल्या वेळेस अच्छे दिन आने वाले असे म्हणले होते, आलेत का ते दिवस?
काय आपल्याला आठवत नाही.
तुम्हाला मतदान करताय का नाही?
होय,
मतदान करताय, कोणाला केलंय?
तसं मला आठवतच नाही कोणाला केलंय.
तुम्हाला कोणत्या पक्षाची देशात सत्ता यावी असं वाटतंय?
काय कोणतं जर आलं तर तेच मापायचे आम्हाला, कसे सत्ता यावी वाटायचे.
आणि तुमचे काय प्रश्नच नाहीत का? कुठल्या पक्षाची सोडवावे असं वाटत नाही का?
काहीच काहीच वाटत नाही, सगळे पक्षी सारखे.
काय सांगा तुम्ही, काय सांगा?
कोणत्या पक्षाच काय मला नीट ऐकायला येत नाही.
भाजपा आता सध्या सत्तेत आहे, तर भाजपने घोषणा केली होती गेल्या वेळेस अच्छे दिन येतील म्हणून, आलेत का ते दिवस?
भाजपकडंच
मतदान.
मग आमचं भाजपकडंच मत. त्या
आपल्यासोबत आणखीन काय नागरिक आहेत, काय सांगाल, कोणता पक्ष सत्तेत येईल?
पक्षाचं काय नाही, बॅलेट पेपरवर मतदान व्हावं ही आमची मागणी आहे.
पण मशीनमध्ये काय घोळ वाटतो तुम्हाला?
काय कसं जरी असलं तरी बॅलेट पेपरवर होणं महत्त्वाचं आहे.
भाजपने ज्या देशात योजना राबवल्या होत्या त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्यात का?
पोचू द्या ना तर ना पोचू द्या, होणारं इलेक्शन हे बॅलेट पेपरवरच व्हायला पाहिजे, हे असं आमचं म्हणणं आहे.
पोचले पोचलेच की आपल्याकडं.
आपल्यासोबत आणखीन काय नागरिक आहेत, काय सांगा, तुम्हाला मतदान केलं का तुम्ही?
केलं.
भाजपने गेल्या वेळेस एक नारा दिला होता अच्छे दिन आने वाले, त्याबाबत काय सांगा?
सत्तर पंच्याहत्तर टक्के आले.
काय कुठल्या कुठल्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या?
काही घरकुल आले आहेत, संजय गांधी निराधार आले आहेत, वाढवलं त्याच्यामुळं हे दोन तीन आलंच आमच्याकडं.
देशात सध्या नरेंद्र मोदी दोन हजार चोवीसला मत पंतप्रधान होतील का?
हो, होते होते.
राहुल गांधी?
काय सांगता येत नाही, सांगता येत नाही.
आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार.
अ, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
नरखेडवरून आलो.
सध्या भाजपने गेल्या वेळेस एक नारा दिला होता, अच्छे दिन आने वाले, अ, आलेत का तसे?
नाही आलेत.
काय कुठे कमतरता वाटते तुम्हाला?
प्रत्येक गोष्टी कमतीचा, शेतकऱ्याला मालाला भाव नाही कुठलाच, कुठलं काम वेळेवर होत नाही, नुसतं आश्वासन नाही ती, बाकीचं काहीच नाही.
पी एम किसान योजनेबद्दल काय सांगाल?
पी एम किसान योजना पहिला हप्ता सगळ्याला, मला पुन्हा हप्ताच नाही कुणाला, मला तर कावाच नाही, पण बाकीच्याला सुद्धा नाही. एक एक आला आणि पुन्हा जे नाही ते हप्ता बंद आहे त्याच्यावर पुन्हा.
आता ई व्ही एम बाबत लोकांमधून अ, आरोप केला जातो, ई व्ही एममध्ये जी मशीन आहे मतदान आहे त्यामध्ये घोळ केला आहे असं वाटतंय, तर तुमचं काय मत आहे?
आता म्हणते ते, आम्हाला तर काय प्रत्यक्षात बघितलेलं नाही, पण बरेच जण म्हणते त्यात घोळ आहे, त्यात घोळ आहे. प्रत्यक्षात काय माहीत नाही ना आपल्याला ते. आता त्यांची मशीन येते, बटन दाबते ती, बघते ती, तिथं तर काय वाटत नाही, पण आता खरं खोटं हे आपल्याला तर काय माहीत आहे, इथनं कळतंय काय.
दोन हजार चोवीसला पंतप्रधान अ, नरेंद्र मोदी होतील का?
काय माझ्या मतात तर नाही बाबा.
कोण होतील वाटतं तुम्हाला?
आता तसं सांगू बी शकत नाही, आता अनेक पक्ष एक इकडं तिकडं तिकडं होते, त्यामुळे नक्की तसं कसं सांगता येईल की हीच होईल म्हणून.
आता अ, राज्यात अ, तीन पक्ष आलेत एकत्र, त्याबद्दल काय सांगाल? भाजप असेल, अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील.
हे तिन्ही पक्ष कसे आहेत की एवढे समाजाचा त्यांच्यावर विश्वास नाही. ते आपसात बांधतात त्यांच्या त्यांचेच, शेतकऱ्याचं किंवा कशाचं त्यांना काय घेणं देणं नाही. हो, शेतकरी जगला काय, शेतकरी मेला काय, त्यांना त्यांचं सुख दुःख नाही.
मग दोन
म्हणून म्हणून त्यांच्यावर सर्वसामान्य लोकांचा विश्वास नाही.
मग या येत्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत नेते एकीकडे आणि जनता एकीकडे असे होईल का?
हां, शंभर टक्के तसंच होणार. काय नेत्यावर कुठला विश्वास नाही, नेते विश्वासात पात्रच नाहीत. हो, फक्त घोषणा करायच्या, हो, आणि ते तिथं सोडून द्यायचं, त्याची कारवाई काय नाही, काय नाही, काय नाही. सध्या पेपरमध्ये बघताय, नगर जिल्ह्यात सध्या दुष्काळ जाहीर केला आहे, तरीसुद्धा वसुली चालू आहे. हो, आणि मग सर्वसामान्य जनतेने काय करायचं? हो, ज्याच्याजवळ आहे त्याचं ठीक आहे, पण ज्याच्याजवळ नाहीच काय त्याने काय खायचं? आणि मग पैसे भरायचे कुठले?
जी आता सरकारने योजना राबवली होती त्या पोहोचलेत का तुमच्याकडे?
नाही,
अजिबात नाही, एकही हां, फक्त सरकार घोषणा करतं, त्यामुळे आपण वागत नाही.
एक सुद्धा नाही.
हां.
आपल्यासोबत आणखीन काही वयस्कर व्यक्ती आहेत, काय सांगा, सरकारच्या योजना आल्यात का?
नाही.
दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील का?
नाही.
दोन हजार येत्या लोकसभेच्या निवडणुकीत कोणता पक्ष विजय होईल? भाजप होईल, काँग्रेस होईल?
मित्र मित्र पक्ष एकत्र येणार, सरकार.
आता नेमके मित्र पक्ष कोणते? इथे अ, प्रत्येक पक्षात अ, फूट पडलेले आहे. आता नेमके मित्र पक्ष कोणते विजयी होतील?
पवारसाहेब बरोबर जी पक्ष आहेत ती एखाद्या वेळी येतील.
दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन आहे, मतदान आहे, ते कोणत्या मुद्द्यावर अ, लढवलं जाईल?
घोषणाबाजी केली, कामच केलं नाही. काय सरकारी अपघात आहे, कारखाना अपघात आहे, ते कुठल्याच योजना राहिलं राबल्या नाही. त्या नुसत्या घोषणाबाजी, त्यामुळे सरकारवर विश्वास नाही लोकांचा.
आता ई व्ही एम जे मशीन आहे त्यावर आरोप होतो की त्यामध्ये घोळ आहे, त्यामुळे इतर पक्षांना मतदान होत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे, ती म्हणणं आहे लोकांचा, ती बरोबर आहे.
मग मतदान बॅलेट पेपरवर घ्यावं असं वाटतंय?
बॅलेट पेपर खरं मतदान होईल.
पण ई व्ही एम मशीन जी आहे ती काँग्रेसनं आणली असल्याचं पण अ, सांगितलं जातंय, मग त्याकडे कसं बघ?
कोणी बी आज आणू द्या, मिशन बरोबर नाही, एकालाच मत पडते ती.
मी आणली तरी विश्वास नाही.
आपण जर पाहिलं तर या सर्वसामान्य लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, परंतु काही जणांचं म्हणणं आहे की दोन हजार चोवीसला पंतप्रधान मोदी होतील, काही जणांचं म्हणणं आहे की अ, ते होणार नाहीत आणि ज्या योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, काय म्हणतात पोहोचल्यात. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निकालानंतरच हे स्पष्ट होणार आहे कोण कुठला पक्ष सत्तेत येणार आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.